Nagpur शहराचे संस्थापक गौंड राजा बख्तबुलंद शाह यांची कबर सक्करदरा येथील राजघाट परिसरात आहे. ऐतिहासिक, सांस्कृतिक आणि आदिवासी वारशासाठी अत्यंत महत्त्वाच्या या ठिकाणावर वक्फ बोर्डानं अचानक दावा केला असल्याची माहिती मिळते आहे. या जागेबाबत लवकरच भूमी अभिलेख कार्यालयात सुनावणी होणार आहे. वक्फ बोर्डाच्या या दाव्यामुळे आदिवासी समाजात नाराजी पसरली असून विविध आदिवासी संघटना जिल्हा दंडाधिकाऱ्यांना निवेदन सादर करणार आहेत. 1702 पासून ही जागा गौंड राजांच्या वंशजांची दफनभूमी म्हणून ओळखली जाते. इतिहासानुसार ब्रिटिश काळात महानगरपालिकेच्या नोंदीमध्येही या ठिकाणाचा उल्लेख गौंड स्मशानभूमी असा करण्यात आलेला आहे. नंतर या जागेचा ताबा NIT कडे देण्यात आला आणि सुशोभीकरणासाठी सुमारे 9 कोटींचा प्रस्ताव मंजूर झाल्याचे सांगितले जाते. आदिवासी समाजाचा आग्रह आहे की ही जागा त्यांच्या धर्म, परंपरा आणि स्थानिक इतिहासाशी जोडलेली असल्यानं वक्फ बोर्डाचा दावा फेटाळावा. या प्रकरणातील पुढील निर्णयासाठी सर्वांचे लक्ष भूमी अभिलेख कार्यालयातील सुनावणीकडे लागले आहे. या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी स्नेहल जोशी यांनी, पाहूया.
नागपूर शहराची स्थापना गोंड राजाने केली आणि आता या गोंड राजाची समाधी वक्फ बोर्डाच्या घशात जाते आहे. बिलकुल नागपूर शहरात च्या मध्ये असलेली ही गोंड राजाची समाधी आहे आणि तिच्यावर आता वक्फ बोर्डने आपला दावा बोललेला आहे. नागपूर शहरात सक्करदरा चौकात असलेली ही 11 जी त्यांच्या पूर्वजांच्या समाधी समोरची ही समाधी आहे. 1702 मध्ये नागपूर शहराची स्थापना जी आहे ती गोंड राजाने केली होती आणि नंतर 1709 मध्ये ते त्यांचं ते निवर्तले आणि त्यानंतर ही जी समाधी आहे जी भग्न अवस्थेत दिसते आहे ती समाधीवर आता वक्फ बोर्डने आपला दावा केला आहे. नागपूर शहरातले नागपूर महानगरपालिकेच्या माध्यमातून 9 करोड रुपये जी आहे याच्या सौंदर्यीकरणासाठी सँक्शन झाले होते, पण आता वक्फ बोर्डनी त्यावर दावा केल्यानंतर हे जे सौंदर्यीकरणाचं काम आहे ते थांबल्या जाणार आहे. आता बघावं लागेल की महाराष्ट्र सरकार, नागपूर शहरातलं सरकार आणि सोबतच गोंड समाजातले लोक या आपल्या राजाला किती न्याय देतात की ही समाधी पुन्हा वक्फ बोर्डाच्या घशात जाते. स्नेहल जोशी, Sudarshan मराठीसाठी नागपूर, महाराष्ट्र.